भारताच्या इतिहासात आणखी एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीला पार पाडला गेला. यासाठी अयोध्या नगरी आणि देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. श्रीराम मंदिराची निर्मिती रामभक्तांनी दिलेल्या दानातून झाली आहे. श्रीराम मंदिरासाठी देश आणि जगभरातील करोडो भक्तांनी कोट्यवधीचं दान दिलं आहे. श्रीराम मंदिराच्या निर्मितीसाठी सगळ्यात मोठं दान सुरतमधील एका हिरे व्यापाऱ्याने दिले आहे. या हिरे व्यापाऱ्यानं दान देण्याबाबतीत बलाढ्य उद्योगपती अंबानी, अडाणी, टाटा यांना मागे टाकले आहे. सुरतमधील हिरे व्यापारी असलेले लाखी कुटुंबाने श्रीराम जन्मभूमीसाठी एकशे एक किलो सोन्याचे दान दिले आहे. या सोन्याचा वापर श्रीराम मंदिरातील दरवाजावर सोन्याचा मुलाम देण्यासाठी होणार आहे. दिलीप कुमार व्ही लाखी सुरतमधील सर्वात मोठ्या हिरे व्यापाऱ्यांपैकी एक आहेत. लाखी कुटुंबानं श्रीराम जन्मभूमी मंदिरासाठी ट्रस्टला आतापर्यंत सर्वात मोठं दान दिल्याचे सांगितले जाते. मंदिरातील दरवाजे, गर्भगृह, त्रिशूळ, डमरू, स्तंभ यासह मंदिरातील तळमजल्यावर असलेले चौदा दरवाजांसाठी एकशे एक किलो सोनं लाखी कुटुंबाने दान केले आहे. आत्ताच्या घडीला शंभर ग्रॅम सोन्याची किंमत चौसष्ट ते पासष्ट हजाराच्या आसपास आहे. त्यानुसार एक किलो सोन्याची किंमत चौसष्ट लाख ते पासष्ट लाख होते. तर एकशे एक किलो सोन्याची किंमत सहासष्ट कोटी रुपये एवढी आहे. दिलीप कुमार व्ही लाखी यांना हिऱ्याचा व्यापार वडिलोपार्जित आहे. दिलीप लाखी यांचे वडील हिरे व्यापारी होते. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये ते जयपूरमध्ये येऊन स्थित झाले होते. दिलीप लाखी लहान असल्यापासूनच वडिलांचा हिरे व्यापारात लक्ष देत होते व कालांतराने त्यांनी हिऱ्यांची उलाढाल वाढवली आणि United Kingdom, U A E, Thailand अशा ठिकाणी सेंटर काढले आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.